हे बघता येतं पाणी थोडं.
माईक कशाला रे, फोटो घेतो.
एक मिनिट जरा इकडे येऊ दे ना का.
जरा सरका, जरा. जरा सरका.
जरा सरका.
झालंय ते कुजून गेले त्याच्यात.
पण दाखव.
नासून गेल्या.
हे आता आणखीन
पाऊस पडल्यास काहीच राहत नाही, काहीच आता काहीच राहत नाही.
अरे नको रे, थांब ना जरा, थांब, गडबड नको नको जरा, त्यांच्या बोलू द्या ना मला, गडबड नको.
सरकारनं हेक्टरी किमान 50,000ची मदत द्यावी अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी केली आहे. लातूरमध्ये ते सध्या काटगावात पाहणी करतायत, शेतकऱ्यांशी संवाद साधतायत. तर शेतकऱ्यांना आपण साथ द्यायला आलेलो आहे अशी प्रतिक्रिया यावेळेला उद्धव ठाकरे यांनी दिली. त्यांच्यासोबत संजय राऊत, दानवे सुद्धा उपस्थित आहेत, तर काँग्रेसचे आमदार अमित देशमुखही त्यांच्यासोबत उपस्थित आहेत.
साहेब, एवढं नुकसान झालं, शेतकरी काय करील मला सांगा.
प्रत्येक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचायला हवी असं ते म्हणाले.
मला शेतकऱ्याची मदत नंतर. ठीक आहे दादा, नीट जा.
मला असं वाटतं.
का? मी मुंबईहून येतो इथं. हो साहेब, मी मुंबईहून इथं रान करतोय, घाटकोपरला राहतोय, मुंबईहून रान करतोय.
काय नाव?
भगवान अंकुश मस्के, घाटकोपरला रमाबाई कॉलनी.
घाटकोपरला कुठे राहता? बरं,
मला परवडतं का इथं यायला? परवडतंय का यायला? 10,000 रुपये इथं खर्च करायचा, काय परवडणार? एकरी 50,000 रुपये देऊन बी मला उपकार नाहीत सरकारचे. साहेब तुम्ही सांगा, तुम्ही सांगा, आम्हाला परवडेल का?
ऐका, एक काम करा, तुम्ही एक बरं केलं सांगितलं की तुम्ही रमाबाई नगरला राहता.
हो.
जरा तुम्ही ऐका ना, आपण ह्या सगळ्या गोष्टी लावून धरतोय. आता या सगळ्या लोकांचं म्हणणं जरा तुम्ही ऐकून मला येऊन मुंबईत सांगत जा. आणि आता या दादानी जे सांगितलं ना की हेक्टरी आता पहिली सुरुवातीला तात्काळ मदत म्हणून हेक्टरी 50,000 रुपये पहिली एवढी तर येऊ द्या. अरे आलं लक्षात? आणि मग आपण एक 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 गोष्टी करत जाऊ, पण तुम्ही यांच्या सोबत राहून मला कळवत राहा.
हो, मी घाटकोपरला राहतोय.
ठीक आहे, या. हा ठीक आहे. इकडे नको रे, इकडे मला होऊ दे ना, पूर्ण दौरा होऊ दे ना, मग बोलूया. पूर्ण बोलूया.
माधव माधव
अरे तुम्ही पण या ना.
आपण सगळ्यांना बोलणार तिथे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.